हॅलो, हाय, सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही सर्वजण मजेत असाल, असायलाच हवेत. आजचा वार सोमवार होता, तर सोमवारी नाही का इथे चौथा श्रावण सोमवार असल्यामुळे शेवटचा इथं मी थोडंसं पुरण घातलेलं आहे. हरभऱ्याच्या डाळीचं पुरण घातलेलं आहे आणि डाळ शिजलेली आहे. आता त्याच कुकरमध्ये मी तांदूळ भात लावणार आहे. तुम्ही सगळ्यांनी माझी देवपूजा तर बघितलीच असेल. देवपूजा वगैरे झालेली आहे, फक्त स्वयंपाक राहिलेला होता शिल्लक. स्वयंपाक दोघींचा, आईचा आणि माझा सोमवार असल्यामुळे थोडं उशिराच करायचं ठरवलेलं होतं. चिऊच्या पप्पाला आणि स्वामीला, चिऊच्या पप्पाला, स्वामीला, चिऊला नाही का मी थोडे सकाळी पोहे करून दिले होते, त्यांनी तेच खाऊन बसलेले आहेत. त्याच्यामुळं मग मी म्हणलं नाही का स्वयंपाक थोडं उशिरा करूया. सोमवार उशिरा सोडणार असल्यामुळे नाही का मग स्वयंपाक पण उशिराच करायचं म्हणलेलं होतं आणि उशिराच लागलेली आहे स्वयंपाकाला करायला. इथं मी साधा सिंपलच स्वयंपाक करणार आहे. पुरणपोळी, वरण, कटाच्या आमटी आणि भात एवढंच बनवणार आहे, कारण की भजे आणि पापड बनवणार नाही आहे, कारण की भजे पापड खायची इच्छा नव्हती कोणाची पण, त्याच्यामुळे साधा सिंपलच बनवणार आहे स्वयंपाक. पुरणपोळीचा पण जास्त तामझाम करणार नाही आहे. इथे बघा मी पाणी काढण्यासाठी डाळ शिजले. इथं डाळीचं पाणी काढण्यासाठी मी एक त्याच्यावरचे झाकण शोधत होते. झाकण आहे तिथे, ते माझ्या लक्षात आलं नाही. मी पटकन प्लेट घेतला आणि प्लेट झाकायला गेले तर ते खूप डाळ होती, ओव्हरलोड होती त्याच्यामुळे नाही का प्लेट व्यवस्थित झाकता आली नाही. मग प्लेट काढून ठेवली साईडला आणि झाकणी घेतली व्यवस्थित. झाकणी झाकून नाही का त्यातलं सगळं पाणी काढून घेतलं, पूर्ण निथळून पाणी काढून घ्यायचं. त्याच्यामुळे मग नाही का आपलं पुरण व्यवस्थित होतं. आणि डाळ खूप छान शिजलेली होती, मऊसूत एकदम. तुम्हाला मी कढईमध्ये डाळ टाकल्यावर दाखवेन, अगदी चमच्याने एकदम सहज मॅश होत होती, एवढी छान शिजली होती डाळ. त्याला 7 ते 8 शिट्ट्या घेतल्या होत्या फक्त, जास्त घेतल्या नाही आहे. आईने ही डाळ चण्याची नाही का हरभऱ्याची गावावरून आणलेली होती आणि खूप छान शिजत होती ती डाळ. तीच डाळ लावलेली होती. आणि माझ्याकडे आता डाळी नव्हती हरभऱ्याची, तुरीची डाळ आहे गावावरून आणलेली, पण हरभऱ्याची डाळ आईने आत्ता आणली आहे नवीन, त्याच्यामुळे मग तीच वापरलेली आहे, पहिले नव्हती. आता बेसन पण संपलेलं आहे. बेसन संपलेलं असल्यामुळं नाही का मग भजे करायचं टाळलं. भजे नाही म्हणल्यावर मग पापड पण टाळलं आणि कोणाची खायची पण इच्छा नव्हती, असं झालं. इथे बघा मी गॅसचा फ्लेम ऑन केलेला आहे आणि कढई काढत होती, आपल्याला पुरणाला चटका द्यायचा आहे त्याच्यासाठी. मी बघा इथं नॉनस्टिकची कढई ठेवलेली आहे. त्या कढईमध्ये आपल्याला जे डाळ शिजवून घेतलेली आहे ती डाळ घालणार आहे आणि डाळ पूर्ण चमच्याने आपल्याला मॅश करून घ्यायची आहे गूळ टाकायच्या आधी, जेणेकरून गूळ टाकल्यानंतर ती कडक होत नाही डाळ. एखाद दोन डाळिंब्या डाळ राहिली ना आतमध्ये तर ते कडक होत नाहीत ते.
पूर्ण मऊसूत होते. नाहीतर आपण डाळ मॅश न करता त्याच्यामध्ये गूळ टाकलं ना की ते गुळामध्ये शिजून नाही का ती डाळ कडक होते, मग ते व्यवस्थित होत नाही. पुरण वाटायला गेलं तरी पटकन होत नाही. आणि जर आपण आधीच मॅश करून घेतलं आणि नंतर मग ते गूळ टाकलं ना की छान शिजतं पण पुरण आणि लवकर पण वाटलं जातं पुरण पात्रातून, ते लवकर वाटलं जातं. आमच्याकडे याला पुरणाला चटका देणे असं म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात कमेंटमध्ये सांगा. आमच्याकडे पुरणाला चटका देऊन घेणे म्हणतात. पुरणाला चटका दिलं की पुरण चांगलं होतं म्हणतात. पुरण शिजवून घेणे, पुरणाला चटका देणे म्हणतात. आणि एखाद्या वेळेस जर आपलं पुरण पातळ झालं तर घाबरायची काय कारण नाही आहे. कॉटनचा आपला चांगला कपडा घ्यायचा स्वच्छ धुतलेला, म्हणजे रुमाल वगैरे असतो ना कॉटनचा आपला, आणि त्यावर ते पुरण आथरून घ्यायचं आणि थोडंसं नाही का थोडंसं असं हाताने पिळून घ्यायचं, त्यातलं ते पाणी निघतं. अशा प्रकारे पण करतात कोणी कोणी पुरण पातळ झाल्यास. पण माझं पुरण पातळ होत नाही शक्यतो, मी व्यवस्थित चटका देऊन घेते आणि पाणी व्यवस्थित निथळवून घेतलं ना की पुरण पातळ होत नाही आणि व्यवस्थित चटका देऊन घेतलं की पुरण पातळ होतच नाही आहे. पाहू शकता तुम्ही त्याच्यामध्ये पाण्याचा एक पण अंश नाही आहे, नुसतं डाळच आहे. आणि ते सहज चमच्याने किती मॅश होते बघा तुम्ही, तुम्हाला सहजच दिसत असेल, इतकी बारीक अशी मॅश होत होती. मी केस धुतलेत आणि केस विंचरलेच नाहीत, केस तसेच अडकवून दिलेले आहे. देवपूजा वगैरे सर्व आवरून घेतलं, फुलं वगैरे तसेच जाऊन आणली फुलवाल्याकडून, परत गिरणीतनं पीठ आणलं. असेच गेले होते, केस वगैरे काहीच विसरले नाहीत. मग फक्त ओढणी घेतली आणि गाऊनवरच गेलेली होती. काय करायचं, लहान मुलं असल्यामुळं नाही का पटकन असं केस वगैरे विंचरायला वेळ भेटत नाही. हे बघा सहजच किती अशी छान मस्त मॅश होते डाळ, एकदम अगदी बारीक बारीक होते. आणि मग ती पुरणपात्रातून पटकन वाटली जाते, जास्त मेहनत लावावी लागत नाही आपल्याला. आणि अगदी थोडंसंच पुरण घातलेलं होतं, म्हणजे पाव किलोचं घातलेलं असेल, एक वाटी घातलेलं होतं, एक वाटी अंदाजे म्हणजे पाव किलो असेल डाळ, तेवढंच घातलेलं होतं. कारण की जास्त कोण खाणार नव्हते, चिवचे पप्पा खात नाहीत, मी आणि आई खाऊन खाऊन किती खाणार, म्हणून नाही का थोडंसंच घातलेलं होतं. आणि श्रावण अख्खा श्रावण गेला पण मी पुरणपोळ्या केल्या नव्हत्या, त्याच्यामुळं मग घातलं. म्हटलं एका तरी सोमवारी कराव्या नाहीत का निदान पोळ्या. आमच्या इकडे प्रत्येक सोमवार सोडायला पुरणपोळी असते. गावी प्रत्येक सोमवार सोडायला नाही का पुरणपोळ्याच करतात, पुरणपोळ्याशिवाय सोमवार सोडतच नाहीत. इथं मी तेवढं पाळत बसत नाही, असं म्हणजे नियम करत बसत नाही. पुरणपोळी नाही केली ना तरी मी काहीतरी एखादा पदार्थ गोड बनवते आणि मी त्याच्यावरच भागवून घेते. पण मी एवढं नियम वगैरे असं काही हे करत नाही, धरून बसत नाही. इथे मी गूळ चिरून घेतलेला आहे, अंदाजेच चिरलेला आहे. मला अंदाजा म्हणजे मला माझं ह्याचं समजतं, अंदाजे चिरलेला गूळ. इथं मी तुम्हाला हे दाखवते नाही का, त्या माझ्या गुळामध्ये एक प्लास्टिक निघाला आहे आणि ते प्लास्टिक चा तुकडा होता छोटा, असा चांगला मोठा होता तो होता.
इथं मी गूळ चिरत असताना नाही का त्याच्यामध्ये एक कॅरी बॅगचा तुकडा सापडला कडक असा, तेच तुम्हाला मी दाखवत आहे. बघा, कट केल्यानंतर मी तिथं एक चांगला मोठा होता, त्याचे छोटे छोटे तुकडे पण होते 2-3. हे पहा, तुम्हाला मी दाखवते आता ते काढून. किती त्याचा तुकडा निघालेला आहे, साईडला ठेवला आणि हा एकदम मोठा आहे, तेच तुम्हाला दाखवते. हे बघा, चांगला असा मोठा कडक तुकडा होता. जर आपण तो न पाहता तसाच घातला असता गुळात आणि चांगला चटका दिला असता तर ते हे वितळून गेलं असतं त्याच्यात. डोळ्याने बघितल्याशिवाय आणि मन समाधान होत नाही. काही गोष्टी मी पाहून चेक करूनच यूज करत असते मी. गुळामध्ये पण काड्या वगैरे काहीही असतं, त्याच्यामुळे नाही का गूळ चिरताना चांगलं थोडंसं बारीक लक्ष द्यायचं कधी पण. कचपट काड्या वगैरे काहीही असतं त्याच्यामध्ये, त्यामुळे थोडं बारकाईने लक्ष दिलं ना मग ते निघून जातं. आता इथं आपल्याला गुळाला चटका द्यायचा आहे. डाळ थोडीशी मी आधीच चमच्याच्या साहाय्याने बारीक करून घेतलेली आहे कढईत टाकल्यानंतर. आता इथे पहा, चिरलेला गुळ असल्यामुळे नाही का लवकर मेल्ट झालेला आहे त्याच्यामध्ये आणि छान असा चटका देऊन घेतलेला आहे. बघा, डाळ पण आपली घट्ट घट्ट झालेली चटका देऊन. आधी त्याच्यामध्ये नाही का चटका देताना सुरुवातीला गूळ टाकल्यानंतर डाळ पातळ होते, घाबरायचं नाही, पण ते होतं ते म्हणजे थोड्या वेळानंतर आपण फिरवत राहिलो आणि चटका देत राहिलो ना ते घट्ट होऊन जाते एकदम घट्ट घट्ट. इथं पहा, गूळ टाकले तरी पण मी चमच्याच्या साहाय्याने डाळ बारीक करून घेत आहे. इथं मी व्हिडिओ एडिटिंग करत आहे आणि मला झोप भरपूर येत आहे, त्याच्यामुळे नाही का भरपूर आळस आलेला आहे. तुम्ही म्हणसाल मध्ये मध्ये कसा आवाज येतोय, पण भरपूर अशी म्हणजे झोप आलेली आहे तरी मी व्हिडिओ एडिटिंग करते.
इथं आपलं पुरण चटका देऊन झालेलं आहे. आता मी गरम गरम पुरण नाही का वाटून घेणार आहे. गरम गरम पुरण वाटल्यास लवकर होतं, अन्यथा ते वाटलं जात नाही थंड झाल्यामुळे. हे पहा किती छान वाटलं जातं ते तुम्हाला दाखवले मी उचलून पुरणपात्र. अगदी पटापट पटापट वाटत होतं, एवढं छान शिजलं होतं पुरण. आणि आपण चमच्याच्या साहाय्याने मध्येच नाही का डाळ मी हे करून घेतली होती नाही का, बारीक करून घेतली होती, त्याच्यामुळे तर अजूनच जास्त पटापट वाटत होतं. पोळ्या करायच्या होत्या, आमटी करायची होती. इथे पहा किती टम्म टम्म फुगलेल्या पोळ्या आहेत. पोळ्या मस्त होत होत्या, एकदम टम्म फुगून नाही का त्या फुटत होत्या. एवढं छान पीठ पण म्हणजे जसं आपलं पुरण असतं ना त्या प्रमाणात पीठ पण आपलं मळलं गेलं पाहिजे. जर आपलं पुरण घट्ट असेल तर पीठ पण थोडंसं घट्टमध्ये पाहिजे. जर आपलं पुरण थोडंसं हे असेल म्हणजे पुरण थोडंसं पातळ असेल, म्हणजे जास्त हे असेल तर पीठ पण तसंच मऊ पाहिजे, पातळ. पाहू शकतात पोळ्या किती कशा फुगतात आहे. मी त्यांना फोडते कारण की त्याची नाही का पलटी करायला जाताना त्याची वाफ हाताला लागते, मग जास्तच प्रॉब्लेम होतो त्याच्यामुळे. ही पहा दुसरीचा पोळी कशी फुगलेली आहे, टम्म टम्म एकदम मऊसूत पोळ्या झाल्या होत्या, तोंडात घालताच विरघळणार अशा पोळ्या झाल्या होत्या. कसा वाटला माझा व्हिडिओ? आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.